मित्रांनो, आज संध्याकाळी आमच्याकडे पाऊस भरपूर लागलो, त्यामुळे आम्ही येंड घेऊन नदीत गेलेलो उतरणीचे मासे पकडूसाठी. हे बघा, मासे आमका थोडेच गावले आहेत, कारण नदीक पाणी भरपूर इला, त्यामुळे काही येंड आमका काय लावूक गावना व्यवस्थित. मोठमोठे मासे उतरत होते, पण ते काय माणूस आम्ही कमी असल्यामुळे आमका काही एंड व्यवस्थित लावूक गावाक नाही. हे बघा, मोठमोठे मळये गावले. आता आमचा नशीब खराब, नदीक पाणी भरपूर इला. आणि हे मासे बघा व्यवस्थित धुवून बिवून साफ करून घेतलेले आहेत. आणि काय बघा, मीठ मसालो आगूळ सगळा लावून घेऊन थोडं वेळ मॅरिनेशन करीत ठेवलेला असा यांका. हे बघा, एका आता व्यवस्थित रवो लावून घ्यायचो असो आणि चुलीवर तव्यावर भाजून घ्यायचे व्यवस्थित.
आता कशी लावावर दोन.
हे बघा, तव्यात व्यवस्थित वैर असे गुटमळून घ्यायचे. हे बघा, तव्यात व्यवस्थित परतून घ्यायचे असे व्यवस्थित. ते का रवो का जास्त लावूक नाही, थोडंसंच लावलेलो. हे बघा, तेल गरम करीत आधीच ठेवलेला होता, ते तेलात घालून घेतलेले आहेत मासे. हे बघा सगळे ते. हे बघा, फ्राय करीत. हे बघा, ह्यांका आता व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे सगळे. हे बघा, मासे आता हे सगळे फ्राय झालेले असं. हे बघा, असे कुरकुरीत झाले आहेत रवो लावून. हे बघा, सगळे मासे फ्राय करून घेतलेले आहेत. तांदळाची भाकरी आणि मळये मासे येवा खाऊक सगळ्यांनी. Good night.